उद्योजकांनी पाणी बचतीचा विविध मार्गांनी प्रयत्न केल्यास भविष्यामध्ये पाणी बचतीवर काम करण्यासाठी Ambad Industries and Manufacturers Association आणि दी गोदावरी इनिशिएटिव्हतर्फे जागतिक पाणी प्रक्रिया आणि भविष्यातील उपाययोजना यावर आयोजित वॉटर वाईज 2024 या चर्चासत्राचं आयोजन आयमा रिक्रिएशन सेंटर, अंबड या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. अंबड आणि सातपूर, Nashik जिल्ह्यातील औद्योगिक कारखान्यांमध्ये भविष्यात उद्भवणाऱ्या पाणी प्रश्नाबाबत या चर्चासत्रामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी आयमाच्या वतीनं या चर्चासत्रात उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे GSK site engineering head Kanhaiya Mehrotra आणि विजय सिरसाट यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. Nashik जिल्ह्याला वातावरण बदलाचा फटका बसत असून याच अनुषंगानं आयमा पावलं उचलत असून पुढच्या पिढीला स्वच्छ आणि निर्मळ वातावरण कसं देता येईल, त्याचबरोबर पाण्याची बचत कशी करता येईल यावर चर्चासत्रामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. या चर्चासत्राला उद्योजकांनी मोठा प्रतिसाद दिल्यानं अध्यक्ष ललित बुब यांनी आभार मानले.
आज Ambad Industries and Manufacturers Association and the Godavari Initiative यांच्या कोलॅबरेशनने आपण वॉटर वाईज 2024 याचा राऊंड टेबलचा एक थोडा छोटा एक आयोजन इथे आयमामध्ये केला. आपण यावर्षी आयमा एक धाडस घेऊन चाललाय की आपण सस्टेनेबिलिटी अँड क्लायमेट चेंजसाठी काय काय पाऊल उचलू शकतो, कारण इंडस्ट्री हा खूप मोठा मोलाचा वाटा आहे शहरामध्ये आणि या देशाचा प्रगतीसाठी. तसंच प्रदूषण, पर्यावरण आणि एन्व्हायरमेंटसाठी जे जे आपल्याला करता येईल हे आपल्याला ॲज अ इंडस्ट्री करायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आयमाने त्यांच्या या आमच्या सगळ्यांच्या या कमिटीने डिसाईड करून हा आज एक इनिशिएटिव्ह घेतला. इंडस्ट्री बेस्ट प्रॅक्टिसेस जे मोठ्या कंपनी करतात किंवा मिड साईज कंपनी करतात, ते आमचे लघु उद्योग MSMEs कसे त्याला कॉपी आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्या फॅक्टऱ्यांमध्ये करून जास्तीत जास्त पाणीचा सेव्हिंग करून आणि एक आपल्याकडून जे या शहराला कसं कॉन्ट्रीब्यूट करता येईल, आपल्या भविष्य आणि आपल्या मुलांना एक स्वच्छ, चांगलं, निर्मळ असं एक वातावरण कसं देता येईल, हाच एक आपला एक त्याच्यामधून एक उद्देश होता. आणि मला खूप आनंद आहे की ज्या हिशोबाने आज सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला आहे इंडस्ट्रीमधून, small scale, large scale, medium scale, आणि आज ज्या लोकांनी सगळ्यांनी अटेंड केलेलं आहे, मी सगळ्यांचा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद देतो. आणि असंच आयमा परत सातत्याने काही ना काही वेगळे उपक्रम आणखीन आणतील आणि आपल्या सगळ्यांच्या सपोर्टने एक आपल्या एन्व्हायरमेंटला आणि या सिटीला कसं चांगला करता येईल ते आम्ही करणार आहोत.
यावेळी उद्योजकांनी एकत्र येऊन गोदावरी नदीला प्रदूषणापासून वाचवण्यासाठी आवाहन करून GSK site engineering head Kanhaiya Mehrotra यांनी आवाहन केलं.
आज हम लोग यहाँ पे आयमा में आए हुए हैं और अंबड इंडस्ट्रियल मेंबर्स एसोसिएशन, जो कि करीब 3000 से 3500 MSMEs and large scale और मीडियम स्केल इंडस्ट्रीज का एसोसिएशन है. ललित बुब साहब जो यहाँ के प्रेसिडेंट हैं, उन्होंने मुझे आज इनवाइट किया कि हम लोग गोदावरी इनिशिएटिव और गोदावरी को किस तरह से इंडस्ट्री के हेल्प के थ्रू प्रदूषित से, प्रदूषित पानी से और पानी के कंजर्वेशन पे हम बात कर सकते हैं. मैं जीएसके में साइट इंजीनियरिंग हेड हूँ और सस्टेनेबिलिटी का वहाँ पे मैं लीड करता हूँ. वहाँ पे हम लोगों ने कुछ 7 सालों में 70,000 किलोलीटर पानी बचाया है, बहुत सारे इनिशिएटिव लेके. और ये आयमा के जो भी इंडस्ट्रीज आए हैं, जो ललित साहब और उनके एग्जीक्यूटिव कमेटी ने बुलाया है, उनके साथ मैं शेयर करना चाहता हूं और हमने शेयर किया है. और जो भी अच्छे काम हमने अपने साइट पे किया है वो उसको ले सकते हैं. हम उनके साथ वो नॉलेज शेयर करेंगे ताकि हम लोग इकट्ठा होके बूंद बूंद से, जैसे कहते हैं, सागर बना सकते हैं, उसी तरह से हम लोग इकट्ठा होके बहुत सारा पानी Nashik के लिए और गोदावरी के लिए बचा सकते हैं और प्रदूषण से बचा सकते हैं देश.
भविष्यामध्ये पाणी समस्या गंभीर विषय असेल आणि त्याला सामोरं कसं जावं आणि त्यावर उपाययोजना कशी करावी याबाबत तांत्रिक माहिती दिली. त्याचबरोबर मानसी दिवान यांनीही मार्गदर्शन केलं.
The Godavari Initiative and Ambad Industries Association AIMA हे एकत्र आले आहे वॉटर वाईज या प्रोजेक्टसाठी. ह्याचा हेतू आहे की आपण आजतापर्यंत इंडस्ट्रियल वॉटर युसेज जो मोजत नव्हतो, Integrated Water User Assessment Tool TGI टीमनी बनवलं आहे, ज्याच्यासाठी MSMEs बरोबर विजिट्स होतील, त्यांचे करंट प्रोसेसेस काय आहे, किती पाणी यूज होतं आणि वॉटर बॅलन्स स्टडी हे TGI bespoke consulting services म्हणून देणार आहे. This initiative एकत्र येऊन केलेला जो आहे तो उद्देश आहे की आपण वॉटर हा जो महत्त्वपूर्ण रिसोर्स आहे ह्याला मेजर करून एकत्र यायचं, कारण की गोदावरी ही नदी आपल्या सगळ्यांनाच प्रिय आहे नाशिककरांना. जे पण आपण वॉटर सेविंग करू ते आपल्याला गोदावरी नदीला सस्टेनेबल रिव्हर बेसिन मॅनेजमेंटसाठी खूप उपयोगी होईल. तर तुम्ही नक्की वॉटर वाईजमध्ये पार्टिसिपेट करा.
आयमा नेहमीच उद्योजकांच्या आणि कामगारांच्या हिताचं विविध उपक्रमांचं आयोजन करत असतं. त्याचा एक भाग म्हणून भविष्यातील पाणी समस्या आणि त्यावर उपाययोजना कशी करावी, त्याचबरोबर पाण्याची बचत कशी होईल याबाबत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. तसंच पाणी बचतीच्या मार्गाचा अवलंब केल्यास लघु उद्योगांना भविष्यात पाणी टंचाई जाणवणार नाही. सर्वांनीच पाणी जपून वापरावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
कार्यक्रमाप्रसंगी आयमाचे अध्यक्ष ललित बुब, कन्हैया मेहरोत्रा, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सरचिटणीस प्रमोद वाघ, सहसचिव हर्षद बेळे, योगिता आहेर, आयमा कमिटीचे चेअरमन वेदांत राठी, दी गोदावरी इनिशिएटिव्हचे मानसे दिवान, वेदांत पाटील, हेमाक्षी पंत उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.